नमस्ते, सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या चार पाच दिवसापासून वीर व उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत असल्यामुळे वीर व उजनी धरणातून आज दुपारी चार वाजता एक लाख शेहेचाळीस हजार क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्याने पंढरपूर तालुक्यात तथा पंढरपूर तालुक्यातील पूर्वेकडील ग्रामीण भागात भीमा नदीच्या काठावर असणाऱ्या गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज पंढरपूर तालुक्यातील जवळपास आठही बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आजनसोंड व मुंडेवाडी बंधारा पाण्याखाली गेल्याने भीमा नदीचे पात्र कसे दुथडी भरून वाहत आहे. या पूरसदृश्य परिस्थितीमुळे पंढरपूर तालुक्यातील गावांना पुराचा धोका निर्माण होत असल्यामुळे नदीकाठ राहणाऱ्या गावांमध्ये घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. पुरापासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन पंढरपूर तालुका तथा उजनी धरण पाणलोट क्षेत्राच्या प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी आजनसोंड मुंडेवाडी बंधारा, नेताजी वाघमारे.
नमस्कार, मी संजय डुबल, आजनसोंड. हे आमचा आजनसोंड मुंडेवाडी बंधारा पावसाळा सुरू झाल्यापासून ही चौथी वेळ आहे आता बंधारा पाण्याखाली जाण्याची. आणि आम्ही नदीकाठचं शेतकरी असल्यामुळं आमच्यात पाऊस म्हणावा असा पडत नाही आणि पाऊस न पडण्यामुळं आम्हाला शेतीला ऊसाला पाणी देण्यासाठी तसेच आमच्या जनावरांना पाणी पाजण्यासाठी आमच्या मोटारी आम्हाला सुरू करावंच लागते. त्यामुळं पाणी उतरलं की दुसऱ्या दिवशी आम्ही मोटरा जोडतोय. अशा मोटरा जोडल्या की दहा पंधरा दहा पंधरा दिवसात पुन्हा पाऊस वर पडतोय, पुण्यात धरणातून पाणी येतंय, पुन्हा आमच्या मोटरा पाण्याखाली जाते, ते म्हणून आम्हाला मोटरा काढावं लागते. ते आज ही चौथी वेळा आम्हाला मोटरा काढायची आणि बसवायची.
त्यामुळे काय त्रास होतो?
शेतकऱ्यांना प्रचंड त्रास, कारण ह्या मोटरासारख्या वर काढायच्या, खाली ठेवायच्या, त्याला माणसं मिळत नाही ती. आणि बांधाऱ्यावरनं पलीकडे जाण्या येणारे रहदारी बंद पडते, पलीकडे शाळेला जाणाऱ्या मुलांची गैरसोय होते. चौथी वेळा ही पाण्याखाली बंधारा जाण्याची.